सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला, कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. माझ्या भीमाचं नाव गाजतंय माझ्या भीमाचं नाव. माझ्या भीमाचं नाव गाजतंय माझ्या भीमाचं नाव. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. होती गुलामी गळ्याला दोरी, राष्ट्रगीत म्हणाया चोरी. साक्ष पुरावा देईल सारी, साक्ष पुरावा देईल सारी, ती सव्वीस जानेवारी. तशा तुफानी माझ्या भीमानी, तशा तुफानी माझ्या भीमानी किनारी लावली या नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. आज तिरंगा झालाय नामी, साऱ्या देशाला त्याची सलामी. आज तिरंगा झालाय नामी, साऱ्या देशाला त्याची सलामी. कार्य भीमाचं आलंय कामी, कार्य भीमाचं आलंय कामी, सदा ऋणी तयाचे आम्ही. देशासंग आज नटवला, देशासंग आज नटवला, जिल्हा तालुका गाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. होत ओसाड पिकवलं रान, विद्यापती असा विद्वान. होत उसाड पेटवलं रान, विद्यापती असा विद्वान. असं देशाला दिलं या दान, असं देशाला दिलं या दान, ग्रंथ मौलिक संविधान. लोकशाहीला मुजरा करती, लोकशाहीला मुजरा करती, रंक आणि ते राव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. सर्व जगावर ठसा उमटला, सर्व जगावर ठसा उमटला, कीर्तीचा हा प्रभाव. घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव. जय भीम.